पूर्ण पाणी झाले या बिल्डिंगच्या आतमध्ये.
ह्या बिल्डिंगच्या आतमध्ये पण भरलंय.
चप्पल होऊन गेली. बघू शकता, पाणी पूर्ण ह्या बिल्डिंगच्या आतमध्ये पण भरलंय. पण नदी लिटरली क्रॉस झाली, एकदम वरपर्यंत पाणी आलंय. सगळेजण बाहेर आलेले आहेत. त्याचा वेग बघू शकता तुम्ही किती आहे. आई शपथ, डेंजर आहे. सगळे लिटरली बाहेर आहेत बघायला. लिटरली पाणी बघू शकता तुम्ही, पूर्ण ह्या दुकानाच्या आत पीक पाणी आले. बघा, तीच नदी पूर्ण लिटरली तुम्ही बघू शकता. आई शपथ यार, मी शूज नाही घातले, शूज नाही घातले मी. बेकार गाडी तर इथे आणू पण नाही शकत. सो बेसिकली हा एरिया आहे तो विठ्ठलाच्या तिथला. तुम्ही बघू शकता, खाली पायऱ्या पण एक्स्ट्रा पायऱ्या आहेत, त्या दिसत पण नाहीत. म्हणजे एवढं पाणी ओव्हरफ्लो झालंय पूर्णपणे आणि सगळे बघायला पण बाहेर आलेत. आणि हा तो आपला मोठा श्रीराम पुलाचा ब्रिज आहे. बापरे, काय हा तुम्ही वर्कआउटला नाही गेला मग? हाय, किती पाणी आहे ना. लास्ट टाइम व्हिडिओ केली तेव्हा एकदम कमी होते. घरी ती नाही येत. आणि लोक आपल्या गाड्या एकदम सेफ ठिकाणी नेऊन ठेवतायत, म्हणजे नंतर प्रॉब्लेम नको.
आता थोडा बाकी.
थोडंसंच बाकी ना बाबा. आणि तुम्ही हे बघू शकता, पूर्ण टच झालेलं आहे, म्हणजे जवळजवळ हा छोटा जो ब्रिज आहे तो. आणि आता कंटिन्यू जर पाऊस पडत राहिला तर हा ब्रिज पण पूर्णपणे क्रॉस होईल. आणि तो तिकडचा तेव्हा विठ्ठलाच्या तिकडचा सीन तर तुम्ही बघितलाच होता, तर त्या पायऱ्या पण पूर्ण गेलेल्या आहेत बुडून आणि तिकडचे जे दुकान वगैरे आहेत ते पण बुडून गेलेत. आणि विषय इथला का इथे जर अजून थोडासा पाऊस पडला तर हा क्रॉस होणार आहे. I think संध्याकाळपर्यंत तरी हा पूर्णपणे ब्रिज क्रॉस होऊन जाईल. वाढलाय यार, खूप वाढलाय. पूर्ण एकदम वरपर्यंत, म्हणजे तुम्हाला सांगू पण शकत नाही. बघा, इतकंच पाणी आहे. डेंजर. मध्ये त्या म्हणजे तेव्हा एवढं पण पाणी नव्हतं, लिटरली पाऊस कंटिन्यू पडत होता पण पाणी एवढं पण होतं. पण आता एक दिवसात एवढं सीन झालंय ना की पाणी डायरेक्ट इथे बघा, इथंच आहे पाणी बघा. खूप डेंजर प्रकार आहे.
मार्केट पण बंद आहे, तुम्ही बघू शकता. नगरचा एरिया पण पूर्ण पाण्याने भरून गेला आहे. पूर्ण बिल्डिंग मध्ये पण पाणी पाणी झालंय पूर्ण. आणि हा पूर्ण एवढा कोतवाल नगरचा एरिया आहे. पाहिलं एकदम, बापरे, वाढले पाणी. बघता तुम्ही पाणी, बापरे, चप्पट डेंजर. बापरे, ही बिल्डिंग तुम्ही बघू शकता, पूर्ण पाणी झाले या बिल्डिंगच्या आतमध्ये लिटरली. फार गुडघ्यापर्यंत पाणी आहे लिटरली. हे बघा, बघू शकता तुम्ही. माय गॉड, तुम्ही बघू शकता पूर्ण गुडघ्याच्या वरपर्यंत पाणी. मी तुम्हाला सांगू शकता. हे बघा, इकडे बघा. आणि ओव्हरऑल तुम्ही व्ह्यू पण बघू शकता. या बिल्डिंग मध्ये पण पाणी घुसलंय पूर्णपणे. म्हणजे तुम्ही विचार करा पाण्याला किती फ्लो आहे.
आणि पूर्ण स्कूलमध्ये पण पाणी गेलेलं आहे. हा एक तिकडचाच रोड आहे.
काय इथं तर माझा पाय धसला. चप्पल होऊन गेली. So guys, खरंच रोडच्या पूर्ण पार पाणी आलेलं आहे. सो सगळ्यांनी घरी राहा, stay home, stay safe. हा ऑफिस पण बघा. चल घरी. पूर्ण पॅक झालेलं आहे. तर नदी पण क्रॉस झालेली आहे. मी पण घरी चालले. ट्रॅफिक पण एवढी झालेली आहे. प्लीज सगळ्यांनी घरी राहा प्लीज. कारण असेल, काय काम असेल तरच बाहेर निघा, अदरवाईज बाहेर निघू नका. ते म्हणजे पाणी एवढं वाढलं का तुम्ही बघू शकता. ही इकडे शेतीच आहे, पूर्ण भरले लिटरली. आणि तिकडे ट्रॅफिक पण झाली आहे. सो चलो, आता आपण घरी चाललोय. गप ना.
हे झाले पाण्याने. नको जाऊ, पाणी खूप आहे तिकडे. Bye bye.
माझ्या मानेपर्यंत पाणी आता.
मागच्या वर्षी ना डेंजर. काय साप बिप असतील, नीट सांभाळून राहले पुढे. आयुष्य
आणि नीट राहा, नाही तर जायचं वाहून त्या नाल्यामध्ये.
पागल आहेत का? पूर्ण पुढे पूर्ण भरले, रिस्क नाही घेऊ शकत.
ई कसं वाढत चालत असं.
हा रिस्क नाही घेऊ शकत. हा फक्त हा ब्रिज आहे आणि इकडे दोन्ही साईडला नदी डायरेक्ट, ती एवढी ओव्हरफ्लो झाली.
वला आहे वला.
नदी टाईपच आहे ना पण ती.
त्याच्यामध्ये पाणी गेलाय.
लाईटी तर 100% आता येणार नाही 2-4 दिवस.
पूर्ण नाला भरला इथे गावात.
बिल्डिंग्सला जायला रस्ता, तिकडे बिल्डिंग्स आहेत तिथे पण पूर्ण झालं.
काय पाऊस तर पाहिजे लोकांना, दोन्ही याची अपेक्षा आहे.
हो ना,
पण लोकांनी पाण्याच्या ठिकाणी घरं बांधल्यामुळं ते पाणी लोकांच्या घरात घुसतं.
हो ना, होऊ शकता.
पाण्याचा दोष नाही त्याच्यामध्ये, नाल्यामध्ये घरं बांधली लोकांनी.
हो ना,
नदी मेरेला जागेमध्ये घरं बांधली, त्यामुळं ते त्याच्या पाणी जिथून जायचं जागा आहे तिथं घरं बांधली, त्यामुळं लोकांच्या घरात पाणी घुसायला लागलं. याच्यापूर्वी कधीच असं पूर नाही आला ना कोणाच्या घरात पाणी नाही गेलं.
आत्ताच 2 वर्ष झाले आपल्याकडे पाणी येतं, ह्याच्या आधी नव्हतं येत. 3 वर्ष.
हा, लोकसंख्या वाढल्यामुळं नदीचा जास्तीत जास्त भाग लोकांनी घरं बांधण्याचा प्रयत्न केला.
हो ना. बाकीचं घर पण खालीच आहे, त्यामुळे आम्ही आता सगळं आवरतो इथलं सगळं घरातला. चला चला लवकर. काय?